हाय हॅलो नमस्कार, मी काजल तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत करते. आज आपण surmai आणलेली आहे, तर आपण फ्राय कसं करायचं ते बघूयात. सगळ्यात अगोदर आपण त्याला हळद लावून घेणार आहोत. त्याच्यानंतर आपण त्याला मीठ टाकणार आहोत. त्याच्यावरती मॅरिनेशन करायचं आहे आपल्याला. तुम्हाला तुम जेवढे पीस असतील त्या अकॉर्डिंग तुम्ही मीठ टाका, त्यामुळे मी तसं सांगत नाही स्पेसिफिक एवढं टाकले. फिशच्या अकॉर्डिंग तुम्ही मीठ टाकायचं आहे त्याच्यामध्ये. नंतर आपण त्याच्यामध्ये दही ॲड करतो आहे. हवं असल्यास करा, नसेल नाही केलं तरी चालेल, पण दह्याने अजून थोडं जास्त असं सॉफ्ट असं ज्युसी होतात, ड्राय होत नाहीत आतून fish, त्यामुळे ते छानही लागतं. आता आपण त्याच्यामध्ये लिंबू पिळले. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मी लाल मिर्च पावडर ॲड केले, काश्मीरी लाल मिर्च पावडर. त्याच्यानंतर धणा पावडर, जिरा पावडर, गरम मसाला आणि आलं लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट. हे सगळं आपल्याला एकत्र करून सगळीकडे व्यवस्थित मिक्स करून लावून घ्यायचं आहे. हे आलं लसूण पेस्ट पण तुम्ही दह्यात मिक्स करून अगोदरच लावली तरी चालते, माझ्याकडून बाजूला राहिल्यामुळं ते नंतर मी मिक्स केलं त्याच्यामध्ये ते. अशा प्रकारे दहा मिनटं रेस्ट करायचं. आणि इथे आपण रवा कोटिंगसाठी घेतला आहे, त्याच्यामध्ये लाल तिखट आणि मीठ मी ॲड केलेलं आहे. ते मिक्स करून तवा गरम करायला ठेवायचं आहे. आणि मग आपण जे आपण मॅरिनेट केलेले ते fish आहेत ते आपण अगोदर रवा सगळा मिक्स करून घ्यायचा ते, आणि नंतर मग ते त्याच्यामध्ये fish छान असे मस्त मिक्स करून घ्यायचे. fish चारी बाजूंनी मस्त मिक्स करून घ्यायचे, म्हणजे वरून खालून, आणि जी स्किन असते त्या स्किनलासुद्धा रवा व्यवस्थित लावून घ्यायचा. प्रॉपर भाजलं जातं आणि क्रंचीनेस पूर्ण त्या फिशच्या स्लाइसला राहतो, म्हणजे फक्त खाली वर न लावता चारी बाजूंनी कोट करायचा व्यवस्थित fish, आणि मस्त असा मग तव्यामध्ये मीडियम फ्लेमवरती फ्राय करायचं, शॅलो फ्राय करायचे. जास्त तेल लागत नाही, खूप कमी तेलामध्ये fish फ्राय होतात. तुम्ही बघा, खूप कमी तेल आहे, जास्त तेल नाही आहे, कमी तेलामध्ये होतं. आणि विशेष म्हणजे ह्या फिशला फॅटही होते, त्यामुळं हा fish पण तेल सोडतो. फॅटवाले fish असतात ना ते टेस्टला पण छान लागतात, आणि तो fish तेल सोडतो त्यामुळं आणखी तेल होतं, ऑइली होतात मासे. त्यामुळे कमी तेलामध्येच मी इथे त फ्राय करते, म्हणजे शॅलो फ्राय करते, डीप फ्राय नाही. तर बघू शकताय तुम्ही, एका वेळी तीन fish मी टाकलेत पॅनमध्ये.
छान असं एकसारखं एका एक बाजू पूर्ण भाजू द्यायची, लगेच हलवायचं नाही. तो माझ्या हाताचा रवा पडला आहे तिथे, म्हणजे रवा निस हे होत नाही, थोडा दाबून दाबून असा प्रेस करून रवा व्यवस्थित बसवला ना तर मग ते छान बसतो, रवा निघत नाही, सुटत नाही आणि मासे पण एकदम क्रंची बनतात. आता मी हे पूर्ण हे फिशचे स्लायसेस पलटी केल्यानंतर तुम्ही पुन्हा एकदा बघू शकता व्यवस्थित रवा निघत नाही आहे आणि दाबून दाबून fish आपण व्यवस्थित मॅरिनेट फिशला केल्यामुळं रवा निघाला नाही. ते बा बघू शकता तुम्ही बाजूचे जे बॉर्डर्स आहेत, स्किन आहे जी, त्यालासुद्धा आपण कोटिंग केलं, त्याचंसुद्धा कोटिंग निघालेलं नाही आहे. एकदम व्यवस्थित कोट झाला आहे आणि अशा प्रकारे fish एकदम प्रॉपर फ्राय होऊन मस्त असं सर्व करायला घ्यायचं आहे छान असं. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, छान अशी कॉमेंट करा. Thanks for watching.